नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची बघा आज किती सुंदर छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. खूप दिवसानंतर तुमच्यासोबत आज मी सूर्य पाहिला आहे कोकणातला, कारण आमच्या इकडून काही दिसतच नाही आमच्या रूमपासून. मग सकाळ सकाळ तर बाहेर कुठे जातच नाही मी. तर आम्ही वॉकिंगला सुरुवात केली आहे, जॉगिंग करणार आहोत, पण दोन तीन दिवस पहिले वॉकिंगच करणार आहोत. पण आज दुसरा दिवस आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलंच आहे. आमच्या जवळपास सगळीकडे एम I D C आहे, त्यामुळे एम I D C रोडला खूप मोठा रोड आहे, त्यामुळे तिथेच आम्ही जातो. जाता जाता हा सूर्य उगवलाच होता, कारण लवकरच उगवतं, कधी कधी लवकर उगवतं, कधी कधी उशिरा उगवतं. धुकं ते एवढे पडतं तर मापाच्या बाहेर. हे घर तुम्ही पाहताय किती सुंदर आहे ना, म्हणजे कन्स्ट्रक्शनच खूप सुंदर आहे. मला पर्सनली खूप आवडतं. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला दाखवते हे घर. अर्धा पाऊण तास वॉकिंग वगैरे केलं आणि घरी आले. घरी आल्याच्या नंतर काय आज करायच्या होत्या करंजा, शंकरपाळ्या पण करायच्या होत्या. मग मैदा इथे मळायला घेतला आहे. मैदा आणला होता कालच्या दिवशी, त्यामुळे मग मैदा म्हणलं चला पहिलं मळून घ्यावं, म्हणजे दुपारी किंवा संध्याकाळी निवांत करता येईल कधी पण. मळलेलं नसेल ना मग काय टेन्शन येतं की कधी करायचं. माझं आल्यापासून चाललं आहे, मम्मीने तिकडून भाकर पाठवून दिला होता. मग मम्मी चाललं होतं आल्यापासून की आज करण उद्या करण, पण हे मळायला म्हणजे ते तामझाम मला करूच वाटत नाही, खाऊ पण वाटत नाही, करू पण वाटत नाही. आणि आता बघा ना, जॉगिंगला सुरुवात केली, वजन कमी करायचं आणि इथे तळलेलं खायचं आहे, असं काहीच आमचं आहे. कारण की मी खाण्यावर अजिबात कंट्रोल करत नाही, त्यामुळं म्हणजे माझं वजन कमी करणं असं काही हेतू नाही, मला फक्त मेंटेन ठेवायचं आहे. आणि खरंच आता ना दिवाळी खाऊन खाऊन खरंच वजन वाढलं आहे, तीन किलो वाढलं आहे माझं ॲक्च्युली. मला ते फक्त मेंटेन ठेवायचं आहे, माझं जसं आधी होतं तसंच मला फक्त मेंटेन ठेवायचं आहे. बाकी खाण्यावर अजिबात मी कंट्रोल कधीच करणार नाही आहे. मला जे वाटेल ते, किंवा रोज पण मी तळलेलं खाते, किंवा म्हणजे ते चांगले नसतात पण आवडतं यार, एकच तर जीवन आहे, काय खाण्यावर कंट्रोल करायचं. त्यामुळे मी ना निवांत खाते, काहीही खाते, मला जे आवडेल ते खाते. चला खाणं वगैरे सोडून द्या. आता मी तुम्हाला माझं वजन किती आहे सांगते, कारण एका व्हिडिओ खाली कमेंट आली की ताई तुझं वजन नक्की किती आहे. तर बघा माझं वजन पहिल्यांदा त्रेचाळीस होतं, आता चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीसपर्यंत झालं आहे. पंचेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी म्हणजे ऑलमोस्ट सेहेचाळीस झालं आहे. तर चपात्या इथे करून घेतल्या आहेत, नंतर पीठ पण मळलं होतं. आणि मला आज खूपच जास्त चपाती, चहा चपाती खाऊ वाटत होती, का काय माहिती, असं स्मेलिंग म्हणजे असं वाटत होतं की यार खाऊया खाऊया. तर मग इथे गरमागरम चपाती आणि चहा इथे छान एन्जॉय केला आज मी, म्हणजे खूपच दिवसानंतर, खूप महिन्यानंतर खाल्लं आहे बरं का. मी रोज रोज नाही खात, कारण हे चांगलं असतं डायजेशनसाठी. नंतर आज मुगीची भाजी बनवली, तर मुगीची भाजी चपाती यांचा टिफिन पण भरून ठेवला मिस्टरांचा. नंतर ते गेले स्कूलमध्ये. मग आता अनुला इथे तयार केलं, आंघोळ वगैरे केली आणि अनुला स्कूलला सोडवण्यासाठी चालले आहे मी. अनुची इथे मज्जा वगैरे चालू होती. काय माझ्या मला वाटते माझ्या मम्मीचा फोन आला होता आणि मग त्यावर बोलत होते अनु. तर बोलता बोलता तिला म्हणलं थांब गं एक फोटो काढू दे, आज छान आउट आउटफिट घातला आहे. तर मग ती म्हणते माझं थांब तुझाच काढते पहिल्यांदा फोटो. नंतर भैयाचा पण इथे अभ्यास वगैरे चालला होता.
अनुला स्कूलसाठी सोडवलं, तिला बाय बाय केलं आणि घरी आल्याच्यानंतर निवांत रील्स पाहत बसले आणि नंतर मग अनुला परत घ्यायला गेले. आले घरी, येता येता वडापाव आणले आणि थोडासा जास्तीचा चुरा आणला, कारण त्याची मिरची खूप छान लागते, त्यानंतर ते बनवायचे होते आम्हाला. तर इथे अनुला पण खूप जास्त आवडतं वडापाव, मला पण खूप जास्त आवडतं. आता डायटिंग वगैरे काही नाही बरं का, मी निवांत खाते, तुम्हाला सांगितलं ना, मी अजिबात खाण्यावर कंट्रोल वगैरे करत नाही. तर इथे ना नंतर दुपारी लाईट गेली होती, तर आणून मी आलो आहे माझ्या फ्रेंडच्या घरी, कारण तिथून व्ह्यू बघा ना किती सुंदर आहे. नंतर आल्याच्या नंतर अनु इथे खात होती चिवडा आणि निवांत आम्ही ना दोन तीन तीन चार तास निवांत गप्पा मारल्या, कारण सकाळी दहा वाजता लाईट गेली आणि संध्याकाळी पाच वाजता डायरेक्ट लाईट आली, त्यामुळे मग आम्ही निवांत गप्पा मारल्यानंतर मी माझ्या घरी गेले आणि घरी गेल्याच्या नंतर अनुचं खेळणं चालू होतं. तर चला म्हणलं ते खेळते तर आपण करंजा करून घेऊया. भैयाला म्हणलं तुझा अभ्यास, त्याला दुपारी सांगितलं होतं की तुझा अभ्यास वगैरे सगळं आवरून घे, कारण संध्याकाळी मला तुला मला मदत करायची आहे तुला. त्यामुळे मग तो पण त्याचा अभ्यास वगैरे आवरला आणि त्याला असं ग्लासवर भरायचे शंकर म्हणजे करंजा आवडतात करायला. तर मग म्हणलं की तूच कर आता, मला पण ग्लासभर ग्लासवर कसे भरतात ना करंजा ते आजच्या दिवशी तुम्हाला मी सांगते आजच्या व्हिडिओमध्ये, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आणि करंजीला लेअर पडायची ट्रिक ना तुम्हाला मी सांगितली आहे बरं का, आधी पण मागच्या व्हिडिओमध्ये कधीतरी मी सांगितले आहे, मम्मीकडे होती ना तेव्हा बनवलं होतं तेव्हा त्या तीच ट्रिक आता मी इथं करणार आहे. आता खूप छान सॉफ्ट होतात आणि लेअर पण छान पडतात. पहिल्यांदा मला ती करून नव्हती वाटत बरं का, त्यामुळे मी पहिल्यांदा गोळे करून घेतले थोडेसे, पण नंतर काय वाटलं काय माहिती नंतर लगेच करायला लागले. तर इथे ना अनुचं चाललं होतं मामासोबत मस्ती करणं आणि माझं चाललं होतं की लाटून देऊ, म्हणजे लाटलं की दिलं की तो म्हणजे लगेच भरेल म्हणून असं. आणि अनुचं चाललं होतं मध्ये मध्ये मला देऊन टाक, कारण तिला लाटायला असं खूप आव जास्त आवडतं. तर आहे ना ही गोष्ट खरी आहे की दिवाळीचा जो फराळ असतो ना तो म्हणजे दिवाळी झाल्यावर खूप छान लागतो. म्हणजे आता बघा ना, आता करते ना तर आता इतकी एक्साइटमेंट आहे यार, कधी खाणार गरम गरम वगैरे, पण दिवाळीमध्ये एवढं भरपूर सारं होतं, पण तेव्हा अजिबात म्हणजे त्याला हात पण लावू वाटत नव्हता आणि आता नाही आहे म्हणून नवीन नवीन बनवून लगेच खाऊ वाटते. त्यामुळे ना दिवाळीची फ दिवाळीच्या फराळाची मजा आहे ना दिवाळी झाल्यावरच असते खरं. मला मला हे मत आहे, तुमचं काय मत आहे ना नक्की मला कमेंटमधून सांगा. तुम्हाला पण आता सगळं संपलं आहे आता फराळ वगैरे, पण आता खाऊ वाटते का तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या ज्या ताई बघतात आहे ना व्हिडिओ, तर त्यांनी नक्की माझ्या घरी या फराळ खायला. तर इथं ग्लासवर कशा करंज्या भरायच्या ना तर ते मग तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा काय आहे ना, ग्लासला पंचा असा भांडून घ्यायचं बरं का, गोल बांधून घ्यायचा आणि त्यावर जे काही लाट आपण लाटले ना ते त्यावर ठेवायचं. आणि बघा तिथं समोर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम तुम्हाला करायचं आहे. साईडचं फक्त आतमध्ये थोडंसं दाबायचं आणि बाहेरून असं असं काढून घ्यायचं आणि खूप सुंदर अशी करंजी तयार होते. तुम्हाला मी जर कळलं नसेल ना लांबून तर जवळून पण दाखवते, बघू शकता तुम्ही. फक्त त्यावर असं वरच्या वर असं ठेवायचं, जो ओपन भाग असतो ना ग्लासचा तो वरच्या वर असा ठेवायचा आणि साईडला फक्त असं हे जसं आपण करंजीचा शेप असतो ना तसं, आणि आतमधून मी जसं दाखवते ना तसंच दाबायचं आहे तुम्हाला, लगेचच करंजी होऊन जाते. म्हणजे अजिबात साचीची गरज नाही का कशाची पण गरज नाही, एकदम एकसारख्या आणि छान करंज्या होतात. मी अशाच करते नेहमी. आणि ही ट्रिक आहे ना मला जेव्हा मी मावशीकडे गेले ना तेव्हा मावशीने मला पहिल्यांदा शिकवली होती, तेव्हापासून मी नेहमी हीच ट्रिक फॉलो करते. खूपच छान आहे ही ट्रिक. आणि फिरकीच्या चमच्याने वगैरे आपण बाजूचं काढतो ना तर ते मग वेगळंच म्हणजे त्याचा प्रत्येकाचा शेप वेगळा येतो. तर अनु बघा तिकडे अनुचं लाटणं कसं चालू आहे, म्हणजे तिला लाटायला पण एवढं भारी येतं ना. आवड असल्यावर म्हणजे सगळंच येतं आपल्याला, जिथे आपल्याला आवड असते ना तिथे सगळं आपल्याला येतं. तर ही ट्रिक बघा, ही ट्रिक मी तुमच्याशी शेअर केली होती. कसं काय करायचं ना सांगते तुम्हाला. एक पहिल्यांदा ना खूप मोठा उंडा घ्यायचा, तो लाटून घ्यायचा चपातीसारखा आणि वरून आपल्याला मैदान तूप मिक्स करायचं आणि ते वरून लावायचं आणि आप असं फोल्ड करायचं. तीन लाट्या एका वेळ सेम तसंच करायचं, नाहीतर मी एक केलं तरी चालतं. आता मी सध्या एकच केलं आहे. आणि छान असं कापून घ्यायचं. बघा असं सुंदर असे ना हे होतात, तयार होतात फ्लावरसारखं. तर मग ते फ्लावर फक्त आपल्याला असं हे हे करायचं, हातावर रफ करायचं, म्हणजे थोडंसं दाबायचं आणि त्याची ला छान अशी लाटी लाटून घ्यायची आणि सुंदर अशा करंज्या तयार करायच्या. बघा इथं सगळ्या माझ्या करंज्या झाल्या आहेत, खाली पण होत्या बरं का, म्हणजे भरपूर साऱ्या बनवल्या आहेत. पण ह्या आता आम्हाला एक वीक पण जाणार नाही, कारण नवीन असं तुम्हाला सांगते संपल्याच्या नंतर इतकं स फास्ट संपतं ना, म्हणजे दिवाळी झाल्याच्या नंतर खूप म्हणजे रोजच्या चार पाच चार पाच सगळे खाऊन घेतलं की काय किती राहतात ना. तर ते छान असं तळून घेतलं आणि गरम गरम सगळ्यांना पहिल्यांदा खायला दिलं, कारण गरम गरम खाण्याचं ना वेगळं सुख आहे. नंतर तर काय आपण कधी पण खातोच यार, सकाळ संध्याकाळ कधी पण खातो, पण गरम गरम खाण्याचे सुख आहे ना ते कुठेच नाही आहे. बघा इथं सुंदर अशा माझ्या करंज्या सगळ्या तळून झाल्या आहेत, तयार आहेत. अनुला पण, अनु कधी नाही खात बरं का असं काहीच, करंज्या शंकरपाळ्या तिला काहीच नाही आवडत, पण आज तिने कसं काय खाल्लं काय माहिती. आणि शंकरपाळ्या पण तिला खूपच जास्त आवडतात. आता शंकरपाळ्याची रेसिपी ना तुम्हाला मी नंतर दाखवेल. फ्लॅटच्या मॅडम आमच्या समोरच राहतात शेजारी, तर त्यांनी ना गावाकडून, म्हणजे गाव त्यांचं जवळच आहे, तर गावाकडून त्यांनी चीक आणलं होतं. चला म्हणलं आपण चीक बनवूया. चिकाच्या वड्या पण बनवायच्या होत्या, पण एवढं काय माझ्या कॅपॅसिटी नव्हती आज. काही काम नाही केलं तरी पण इकडे थकवा येतो का काय माहिती. तर पहिल्यांदा इथे मी गूळ चिरून घेतला, कारण गुळा गुळच त्यामध्ये टाकतं, साखर नाही टाकत. आमच्या इकडे तर असंच करतात, तुमच्या इकडे कसं करतात ना चिक, हे मला नक्की कमेंटमधून सांगा. तर इथे ना पहिल्यांदा मी ना थोडंसं गरम करायला ठेवलं आणि अगदी लगेचच मी ना त्यात सगळा गूळ टाकून दिला आणि त्याला छान हलवत होते, खूप वेळ हलवत होते, पण त्याचा काही चिक बनलाच नाही, कारण ते ना चार ते पाच दिवस झाले होते म्हणजे गाईला येऊन, म्हणजे तिचं डिलेवरी होऊन चार ते पाच दिवस झाले होते, त्यामुळे तो काही चिक नसतोय. माझ्या पप्पांना मी नंतर विचारलं, माझी मम्मी, आमच्या इकडं गाई गुरे भरपूर आहेत ना, तर त्यामुळे नंतर तिथे विचारलं मी, पण ते चार ते पाच दिवसानंतर त्याला काही होत नाही नसतंय.
म्हणजे तो चिक.
आज आपण दूध बनवून त्याला पिऊ शकतो. मग ते छान घट्ट मी असं ना रसमलाई कशी असते किंवा मग बासुंदी वगैरे तसं मी छान घट्ट केलं, म्हणजे फुल पातील होतं पण एवढं एवढं त्यामध्ये ठेवलं. तर हे सुंदर असं आमचं तयार आहे. नंतर शंकरपाळ्या पण केला, त्याची रेसिपी उद्या तुम्हाला दाखवते. चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.